महापुरुष या शब्दाची रचनाच केवळ बुद्धांना कळते, सम्यक संबुद्धांना कळते. महापुरुषो बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष तेव्हा होतील जेव्हा त्यांच्या अंगावर बत्तीस लक्षण आणि ऐंशी अनुव्यंजनाने त्यांचं शरीर नटेल, स्वयंपूर्ण होईल, परिपूर्ण होईल. परिपूर्ण परिशुद्ध. सगळे वैज्ञानिक परिशुद्ध आणि परिपूर्णता जगात काहीच नसतं, त्यांचं असं चिंतन चालतं. भगवंताचा सद्धम्म हा परिपूर्ण आणि परिशुद्ध आहे आणि ही परिपूर्णता आणि परिशुद्धता ही केवळ आणि केवळ बोधी ज्ञानातनं धारण करून प्राप्त करता येते, दुसरं नाही. आणि या बोधी ज्ञानाचं अनुसंधान केवळ सम्यक संबुद्धच करू शकतात. दुसऱ्या व्यक्तीची ती हातोटी नाही, ते अधिकार क्षेत्र नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण बोधिसत्व म्हणतो, ते भावी बुद्ध, भविष्यातले येणारे बुद्ध.
दिसा समोर वॉश थोडासा चेहरा दिसला पाहिजे, हेच बनते जे म्हणून.
अबे दिसत नाही असं संध्याकाळ संध्याकाळचं ते.
महाबोधी बुद्ध विहाराचं महाविहाराचं आंदोलन सुरू आहे. ज्या पाच पांडवासंबंधी तिथला तो मिश्रा सांगत असतो सगळ्या लोकांना, त्या पाच पांडवांच्या मूर्ती आहेत. ते पाच पांडव नाही, पाच बुद्ध आहेत. अनेक कल्प शून्य जातात, एकही बुद्ध कुठल्या कल्पात निर्माण होत नाही. पण या कल्पामध्ये पाच सम्यक संबुद्ध झाले. पाच, कोणागमन, ककुसंध आणि काश्यप तिसरे, चौथे सिद्धार्थ गौतम, ज्याचं नाव लहानपणी सुकिती होत. आणि पाचवे बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा हा युग पुरुष, ज्यांना बोधिसत्व म्हणतो, ते भावी बुद्ध होणार. आणि त्या पाच मूर्त्यांपैकी शेवटची मूर्ती आपण त्या मूर्तीकडे बाबासाहेब जे जेव्हा बुद्ध होतील ना, याच महाभद्र कल्पात आर्य मैत्रेय बुद्ध, त्यांचं नाव शेवटच्या महाबोधिसत्वाच्या जीवनात अजित असणार. बाबासाहेबांचं नाव बाबासाहेब सोळा असंख्येय एक लाख कल्प एवढ्या जीवनात यात्रा करत करत येत आहेत. आणि त्यांच्या जन्मदिवसांच्या या मुहूर्त मेढीवर एक एप्रिल पासून चौदा एप्रिल पर्यंत मार्गक्रमण, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमरावांचा जन्म झाला, पाच तारखेला सम्राट अशोकाची जयंती येते, अकरा तारखेला महात्मा फुलेंची जयंती येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौदा तारखेला. या युग पुरुषांच्या संयुक्त जयंतीचा समारोह आम्ही पायी पायी चालत चालत कशासाठी? भावी बुद्धांना बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी आपल्या साऱ्या जीवनातलं सारं पुण्य बाबासाहेबांच्या जन्मभूमीवर जाऊन अर्पण करायचं आहे. आमच्या साऱ्या जीवनातलं सारं पुण्य हे कशासाठी? म्हणून तुम्ही चौदा एप्रिलचे कार्यक्रम म्हातारे म्हातारे माणसं इथे ठेवायचे, बाकी चौदा एप्रिलचा कार्यक्रम जगात वर्ल्ड हेरिटेज सेंटर असं उभं राहिलं पाहिजे. इथल्या सरकारने, कुठलंही सरकार असो, वर्ल्ड हेरिटेज सेंटर बनावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी. त्या ठिकाणी जी मिलिटरी आहे ती मिलिटरी हटवून हजार दोन हजार एकरांचा प्लाट मोठा देऊन एक वर्ल्ड हेरिटेज सेंटर भावी बुद्धाच्या स्मरणार्थ हे निर्माण करावं. महाबोधी मुक्ती विहाराच्या लढाईत सगळ्यांनी सामील व्हावं. महाबोधी महाविहाराची मुक्ती ही घटनेच्या अनुसार, कायद्यानुसार ते आमचंच आहे, पण आमच्या हातात नाही. बाबासाहेब आता असतं तर बाबासाहेबांना मी आर्ग्युमेंट करून समजावून सांगितलं. ते एवढी सुनामी आली ना, पुन्हा सुनामी येणार आहे, हिमालय गडगडून पडणार, तेव्हा किती हाहाकार होईल. म्यानमारचा, थायलंडचा आपण भूकंप पाहिला, कसा धक्का बसला. मी तर रात्रभर झोपलो नाही, मला नव्हतं माहिती. किती अहंकार असतो. कोण टिकतो? आपला अहंकार. मी आता आपल्या अंगात सगळ्यांच्या मार येतो, ते हिंदू असोत की बौद्ध असोत की जैन असोत की शीख असोत की यहुदी असोत की ईसाई असोत की मुस्लिम असोत, ब्राह्मण की ब्राह्मण तर काळे गोरे या वंशाचे त्या वंशाचे असोत, मी मी माझं, अरे आपलं शरीर आपलं नाही, आपलं मन आपलं नाही, कोणाला मी मी माझं म्हणतो? धर्म बौद्ध नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो, ईसाई नसतो, मुस्लिम नसतो, ब्राह्मण नसतो, यहुदी नसतो, तो शुद्ध असतो, परिशुद्ध असतो, विशुद्ध असतो. शुद्ध शील, परिशुद्ध शील, विशुद्ध शील, शुद्ध समाधी, परिशुद्ध समाधी, विशुद्ध समाधी, शुद्ध प्रज्ञा, परिशुद्ध प्रज्ञा, विशुद्ध प्रज्ञा.
ही विशुद्धीची प्रक्रिया, त्याचे सातही टप्पे पुढल्या टप्प्यात समजावून सांगेल. म्हणून धर्म हा हिंदू नसतो, बौद्ध नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो, ईसाई नसतो, मुस्लिम नसतो, ब्राह्मण नसतो. तो शुद्ध असतो, परिशुद्ध असतो, विशुद्ध असतो. आर्य सत्याचा साक्षात्कार करून तो धारण करून विमुक्तीकडे वाटचाल करावी लागते, म्हणून त्याला सत्य म्हणतात. सत्य धम्म. त्रिपिटकामध्ये सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर एकाही गाथेमध्ये नाही की त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली नाही. तुम्ही नाही सिद्ध, मी एकटा एका बाजूला, तुम्ही सारं जग एका बाजूला, तर मी तुम्हाला हरवतो. सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त केल्यावर सद्धम्म प्रसवला, सत्य धम्माचा उपदेश दिला. सद्धम्म, सत्यधम्म, आर्य सत्याचा साक्षात्कार करून हा सद्धम्म धारण करून सोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि अर्हत्व पद प्राप्त केलं गेलं. त्यामुळे भगवान बुद्धांची दृष्टी ही बुद्धांची दृष्टी असते. बुद्धांची दृष्टी आपल्याला नाही समजत. आपण आपले विद्वान, आपण सगळे कुठल्याही संप्रदायाचे असो, बुद्धांची दृष्टी म्हणजे वैज्ञानिक दृष्टी, सम्यक दृष्टी म्हणजे योग्य दृष्टी, विवेक दृष्टी, वैज्ञानिक दृष्टी. हे शब्द सारे फेल आहेत. कुठलाही वैज्ञानिक एकतरी सोतापन्न झालेला दिसतो. हे लोकीय दृष्टी, हे हे लोकीय दृष्टी आहे. बुद्धांची दृष्टी ही लोकीय क्षेत्रापासून लोकोत्तर क्षेत्राचा सारा, जेवढं आतलं बाहेरचं सारच या प्रकृतीचं रहस्य खोलून टाकतात. हे भौतिक जग अठ्ठकलाप, अठ्ठकलाप म्हणजे परमाणू नव्हे, परमाणू हा अणूचा छत्तीसावा भाग आहे. हे सूक्ष्मदर्शन नाही आहे. अठ्ठकलाप हे कुठल्याही वैज्ञानिक अजूनपर्यंत पोहोचलेला नाही, वैज्ञानिक मागासलेले आहे अजूनपर्यंत बुद्धांच्या तुलनेत. हे सूक्ष्म सत्य आहे. हे स्थूल प्रकृती, स्थूल निसर्ग, लाखो लाखो आकाशगंगा, करोड करोड सूर्यमाला, त्यातल्या मधल्या त्या करोड करोड सूर्यमालांमधले एकतीस प्रकारची काया धारण करणारे मनुष्य, मनुष्योत्तर प्राणी. हे शल्य धम्मचक्र पवत्तन सुत्तामध्ये बाबासाहेबांनी या देशाच्या राष्ट्रपतीच्या भवनावर धम्मचक्र पवत्तन आहे राजांना समजवण्यासाठी. राज्यकर्त्यांना पटिच्च समुत्पाद कळला नाही. विद्वान लोक, जे बुद्धिजीवी लोक, बुद्धिवादी लोक समाज परिवर्तन करत असतात.
पण या देशातला बुद्धिवादी वर्ग हा ब्राह्मण वर्ग आहे आणि त्यांचे हितसंबंध वेगळे आहेत. त्यामुळे या मुक्तीच्या लढाईचं नेतृत्व तो नाही करणार. पण या महाभद्र कल्पामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण कुळात जन्म घेणार आहे जेव्हा बुद्धत्व प्राप्त करतील. तुम्ही काय करणार आहात? त्यांचं नाव अजित असणार. या जातीच्या भिंती तळातळ कोसळून निघतील. बाबासाहेबांचा जो स्पष्ट विचार आहे ना, ब्राह्मण वा ब्राह्मण व्यक्तीविरुद्ध नाही तर ब्राह्मणत्वाविरुद्ध आहे. नाहीतर एकेका ब्राह्मणांना कापून टाका असं सांगितलं असतं तर चटणीला पुरले असते का? नाही. मनुष्य हत्या हे पापात जमा होते, पुण्यात नाही. बाबासाहेब बाबासाहेब नाही झाले असते. बाबासाहेबांच्या सोळा असंख्येय एक लाख कल्प एवढ्या जीवनातल्या पारमिता घडवत घडवत ते जात आहेत. अलेक्झांडर कनिंघम त्यांनी वर्णन केलेल्या त्यांच्या ज्या महाबोधी विहारामध्ये जे पाच बुद्धांचं वर्णन आलेलं आहे, जे पाच बुद्ध शेवटचे, जे पाच पांडव नाही आहेत, पाच बुद्ध आहेत या महाभद्र कल्पांमधले. तेव्हा हे येणारे पाचवे बुद्ध या महाभद्र कल्पामधले त्यांच्या जयंती उत्सवावर असिते पीते खाईते साईते संपजानकारी होती. ही भगवान बुद्धांची दृष्टी आहे, लक्षात ठेवा. ज्यातून लोकीय क्षेत्रांपासून तर लोकोत्तर क्षेत्राच्या सारे जेवढे आहेत ना सूक्ष्मदर्शन सगळं खुललं जातं. तर ही बुद्धत्व भिक्षू देखील समजताना संघाटी पत्त चिवर धारणे संपजानकारी होती. संघाटी पात्र चिवर धारण करताना किती संप्रजानी सती संपजन्य एक क्षणही असा बेहोशीतला जाता कामा नये. त्यामुळे आपणही पायी चालताना वेदनांचा उदयवे उदयवे जाणत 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 चालायचे. हे जेवढं चौदा दिवसाचं पुण्य आपण बाबासाहेबांना बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी अर्पण करायचे, सगळ्या जीवनातलं सारं पुण्य, जे पहिलं पुण्य हे गाडगे बाबा. माय बाप हो, देवळात देव नाही राहत रे, देवळात राहत पुजाऱ्याचं पोट. त्याला कसं समजलं? आयुष्यभर पंढरपूरला राहिला पण पंढरपूरच्या मंदिरात गेला नाही. पंढरपूरचं पांडुरंगाचं हे विहार, हे मूर्ती साचीच्या स्तूपावर आहे, जशी आहे तशी आहे. हे बुद्ध विहार आहे, मी हे सिद्ध करून दाखवेन असं बाबासाहेब बोलले. कोणत्या कोणत्या तुम्ही विहारासाठी तुम्ही आंदोलन कराल? रिपब्लिकन पार्टीची सत्ता आली असती ह्या सारे मंदिर, अरे दहा वर्ष दुष्काळ पडला तरी साईबाबाचं एकच एकच मंदिर जप्त केलं ना तर दहा वर्ष जपून काढू शकतो, एवढा पैसा आहे. सगळे मंदिर सरकारच्या मालकीचे, सगळ्या मशिदी सरकारच्या मालकीचे, सगळे गुरुद्वारे सरकारच्या मालकीचे, सगळे बुद्धविहार. हा मी पुढाकार घेतला बुद्धविहार सरकारच्या मालकीचे करायचे. स्टेट सोशलिझम ही संकल्पना कूटदंत सुत्तातना डॉक्टर बाबासाहेबांनी आत्मसात केली. एवढा पैसा जमा आहे ना मंदिरांमध्ये, मशिदीमध्ये, गिरजाघरांमध्ये. आमचं सरकार आलं तर रिपब्लिकन पार्टीचं ना मूलभूत अधिकार, त्यांची सजावट कशी करायची हे सांगून सगळ्या माणसांची नियुक्ती आहे ना, शिकलेल्या माणसांची नियुक्ती त्या त्या बुद्धविहारांमध्ये, त्या त्या मशिदीमध्ये. तिथला जे जे भांडवल येतं ना, त्या भांडवल हे सरकारच्या मालकीचं. एवढं भांडवल आहे अजूनही सोन्याचे विटा नाही आहेत बरं का. दहा वर्ष जरी दुष्काळ पडला, दहा वर्ष सातत्यानं दुष्काळ पडला तर साऱ्या जगाला केवळ एकटा भारत पोहोचू शकतो. एवढं धन आहे आपल्याकडे. पण आता संसदेला जशी अक्कल येईल तेव्हा आम्ही संसदेचे हे दाणे कमीत कमी संविधान एवढं मोठं चांगलं अद्भुत संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, जे सगळ्या जगाच्या कल्याणासाठी, कुठेही स्थित्यंतर झाली तरी या संविधानात, मी ज्यावेळेला नेपाळला होतो ना, प्रधान कॉम्रेड प्रधान माओवादी पक्ष सत्तेवर आला, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बघावंच लागलं. कार्ल मार्क्सचा जाहीरनामा अपूर्ण वाटू लागलाय. त्यामुळं हे राज्य चालवायचं कसं? बोधिसत्व एका जीवनामध्ये ते बत्तीस लक्षणं घेऊन, ऐंशी अनु व्यंजन घेऊन ते चक्रवर्ती सम्राट बनतात. चार प्रकारचे चक्रवर्ती सम्राट पुरे समजावून सांगितलं. सम्राट अशोक, काश्यप. त्यामुळं जे चक्रवर्ती सम्राट होतात परिपूर्ण, तर बाबासाहेब देखील चक्रवर्ती सम्राट होणार आहेत पुढे. तेव्हा या घटनांचा जो अंमल आहे ना, बाबासाहेब पूर्ण करतील, येणार आहे असं नका समजून नाही येणार. त्यामुळे बाबासाहेबांना बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी आपल्या साऱ्या जीवनातलं सारं पुण्य त्या बोधिदृष्टीच्या बोधी ज्ञानाच्या आधारावर वितरण करण्यासाठी, बाबासाहेबांना बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी या भद्र भद्र कल्पांमधील पाचवे सम्यक संबुद्ध त्यांना हे पुण्य वितरित करण्यासाठी हा प्रवास सुरू आहे. त्यामुळे सात दिवस तुम्ही, सात सात दिवस तुम्ही जयंतीचे कार्यक्रम करा ना बाबासाहेबांच्या, तुम्हाला काय कोण बिघडवतं तुमचं? पण तेरा तारखेला संध्याकाळी मात्र तुम्ही महूला यायचे. रात्री बारा वाजले की सत्यक्रिया करायची. बाबासाहेब, आम्ही आमच्या साऱ्या जीवनातलं सारं पुण्य आपल्या जन्मभूमीवरून माथा टेकून आम्ही सारं जीवन, साऱ्या जीवनातलं सारं पुण्य आम्ही आपल्या चरणावर येऊन वितरण करतो, ज्यामुळे तुम्हाला बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी हा संग्रह, हा पुण्याचा साठा करतोय. हे सत्य आहे. या सत्यवचनानं तुम्ही बुद्धत्व प्राप्त करण्याचे बल तुमच्यामध्ये निर्माण हो आणि आम्हालाही तुमच्या बुद्धत्व प्राप्त करण्याच्या या संग्रहामध्ये आम्हाला तुम्हाला बुद्ध म्हणून पाहता यावं. हे सचित्र चित्त प्रत्यक्ष व्यवहारात प्रकट करण्यासाठीच हे नियोजन आहे. हे बोधिज्ञानाचं नियोजन असतं. त्यामुळे बोधिज्ञानाची दृष्टी आत्मसात केल्याशिवाय, ज्याला म्हणून धम्म म्हणजे पटिच्च समुत्पाद होय, त्याला कार्यकारण भाव. हे हे कारण असलं तर या कारणाचा असा असा परिणाम येतो. हे एक कारण जर नष्ट झालं तर या कारणाचा असा परिणाम येतो. ज्याला पटिच्च समुत्पादाची, पटिच्च समुत्पाद म्हणजे धम्म होय. धम्म हिंदू नसतो, बौद्ध नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो. हे प्रकृतीचं, निसर्गाचं आतलं बाहेरचं रहस्य हे केवळ बुद्धाला शोधून काढता येतं बरं का. त्यामुळे पटिच्च समुत्पाद सगळ्याच विद्वानांनी, जगातल्या सगळ्या तत्ववेत्यांनी, सगळ्या प्रोफेसर, वकील, डॉक्टर, सगळ्या लोकांनी हा पटिच्च समुत्पाद समजावून घेण्याची गरज आहे. म्हणजे तुम्हाला खूप प्रगती करता येईल. मानव जातीचं कल्याण, जगाचं कल्याण बुद्ध धम्मानच होणार आहे. या निष्कर्षाला पोहोचण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पस्तीस वर्ष लागले हे समजण्यासाठी. तर हे जगाचं कल्याणसाठी करण्यासाठी, हे बोधिसत्वांना बुद्धत्व प्राप्त करण्याचं हे पदयात्रा नियोजन दीर्घकालीन नियोजन आहे, शुष्ककालीन नाही. त्यामुळे या दीर्घकालीन नियोजनात सर्व हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ईसाई, मुस्लिम सगळ्या संप्रदायातल्या साऱ्याच महानुभावांनी सगळ्यांनी या पदयात्रेमध्ये, धम्मयात्रेमध्ये समाविष्ट व्हावं असं आग्रहाचं आवाहन करतो. पुढल्या टप्प्यात पुढे मी जे व्यक्त करणार आहे. त्यामुळं हे संयुक्तिक सारं हे नवं, ज्याला सृजन म्हणतात धम्माचं, हे नवं सृजन उभं करण्यासाठी, धम्माचं सौंदर्य स्थापित करण्यासाठी, माणूस घडवण्यासाठी केवळ आणि केवळ बोधिज्ञान धारण करूनच माणूस घडवला जातो. जगात दुसरं कुठलंही ज्ञान नाहीये. हे समजण्यासाठी पस्तीस वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लागली. या बोधिज्ञान सारं जगत जुळवण्यासाठीची पदयात्रा आहे. सर्व संप्रदायातल्या सगळ्याच लोकांनी या पदयात्रेमध्ये समाविष्ट होण्याचं करावं. आपलं पुण्य वितरण करण्यासाठी तेरा तारखेला आज जरी नाही आलात कोणी तरी तेरा तारखेला संध्याकाळपर्यंत आपण यायचं सत्यक्रिया करण्यासाठी रात्री बारा वाजता, बरोबर. आपण त्या सत्यक्रियेत सगळ्यांनी सहभागी व्हायचं.
आणि मग सप्ताहभर तुम्ही आपल्या शहरात नगरीत कार्यक्रम करायचा ना, संपूर्ण संयुक्त जयंती उत्सव. पाच तारखेला सम्राट अशोकाचा जयंती उत्सव येतोय, अकरा तारखेला महात्मा फुल्यांचा जयंती उत्सव आहे. या सगळ्या महानुभावांच्या युग पुरुषांच्या जयंती उत्सवाचा संयुक्त जयंती समारोह साजरा करत करत या भावी जगाच्या कल्याणाचा, हा
आता आता ते पॉम्पलेट द्यायला पाहिजे, म्हणजे आता भंतेजी सांगते वीस तारखेला कार्यक्रम आहे म्हणून. आण
आता काय
संपूर्ण कल्याणाच्या मंगल कामना
ना पॉम्पलेट.
आता कसं सांगन ते?
करत करत सारं जगच
आता थोडं सांगते ते.
ते भंतेजी सांगते ना मोबाईल ह्याच्यातून
शुद्ध धम्माच्या या तरंगाने, विशुद्ध धम्माच्या तरंगाने, सत्य धम्माच्या तरंगाने भरून जाऊ दे आणि सगळ्या लोकांचंच
जो आता
वीस तारखेला तारखेला कार्यक्रम आहे म्हणून.
कल्याण होईल, ही लोककल्याणाची भावना घेऊन आणि पदयात्रा.
आता काय सांगते बे ते? आता काय सांगते ते?
अखिल भारतीय भिक्षू संघाचे महाराष्ट्र शाखेचे जिल्हा, अखिल भारतीय भिक्षू संघाचे महाराष्ट्र शाखेचे जिल्हा अध्यक्ष पूज्य भदंत बी बी संघपाल महास्थवीर यांच्या हे धम्मध्वज मारून या पदयात्रेचं हे उद्घाटन करणार आहे, सुरू करणार आहेत.
हा सांगत पण.
मी त्यांना सूचित करतो की भिक्खू संघ आणि